नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय सोपी अशी रेसिपी बनवणार आहोत, त्याचबरोबर कैरीची चटकदार चटणीसुद्धा बनवणार आहोत आणि तेही हिरवी मिरची घालून. तर ही चटणी जी आहे ही चटणी खायला अतिशय छान लागते. ज्यावेळेस आपण प्रवासाला, शेताला, गावाला जर जाणार असाल तर अशी चटणी तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता. 2 ते 3 दिवस सरळ ही चटणी टिकते आणि खायलाही तितकीच छान लागते. त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्याला भाजीला घरात काही नाही अशा वेळेस आपण अशा पद्धतीने भाजी बनवू शकतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही भाजी आहे. तर त्यासाठी इथं मी 1 कप काजू जे आहेत हे 10-15 मिनिट भिजत ठेवलेले आहेत. काजू हे छान भिजले की याची ग्रेव्ही छान दाटसर होते आणि खायलाही तितकीच टेस्टी लागते. त्यासाठी काजू आपल्याला इथं भिजत ठेवायचे आहेत. आता इथं कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 माप तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे पाव चमचा जिरं. आता इथं जे मी खडे मसाले घालणार आहे ते तुमच्याकडे जे खडे मसाले आहेत ते इथं तुम्ही घालू शकता. तर इथं मी 7-8 काळी मिरी घातलेली आहे, दालचिनीचा एक छोटासा तुकडा घातलेला आहे आणि एक तेजपत्ता घातलेला आहे. ते थोडंसं लालसर झाल्यानंतर यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले आहेत आणि आता हे कांदे घालून आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही जी भाजी आहे ही भाजी खायला अतिशय टेस्टी लागते. यामध्ये आपण वरून कोणतंही साहित्य घालणार नाही, अगदी आपण दररोज भाजीला जे साहित्य वापरतो तेच साहित्य आपण यामध्ये सुद्धा घालणार आहोत. कांदा छान परतल्यानंतर यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एक हिरवी मिरची घालायची, 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आणि छान हे परतून घ्यायचं. थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी असा कट करून घेतलेला आहे आणि तो घातल्यानंतर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला भिजत घातलेले काजूसुद्धा घालायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून इथं चिरून घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता काजू घालायचे. सर्व साहित्य आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे, त्यामुळं आपली जी ग्रेव्ही आहे हे अतिशय टेस्टी लागते. तर इथं हे जे काजू आहेत हे 10 ते 15 मिनिट छान मी भिजत ठेवलेले होते आणि त्यानंतर आपल्याला हे फोडणीमध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता वरती झाकण ठेवून आपल्याला 1-2 मिनिट असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोही मऊ होतो आणि कांदासुद्धा अगदी मऊसर होतो. यात मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य थोडंसं परतून घेतल्यानंतर थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. तर याची आता आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. जर तुम्हाला पाणी लागत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये 2 चमचे घालू शकता, नाही घातलं तरीही चालतं. याची अतिशय छान अशी पेस्ट तयार होते. तर इथं आपली पेस्टसुद्धा तयार झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथं 2 ते 3 माप तेल घेतलेलं आहे आणि तेल छान तापू द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. आता हे दोन्हीही छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे थोडंसं एक चिमूटभर हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळदसुद्धा आपल्याला घालायची आहे, म्हणजे पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे. काश्मीरी लाल मिरची मी यामध्ये घातलेली आहे, फक्त कलर येण्यासाठी इथं मी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला हे आपण जे वाटण वाटलेलं होतं ते वाटण घालायचं, छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे, तर यामध्ये 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, जिरेपूड घातलेली आहे अर्धा चमचा आणि धनेपूड आपल्याला इथं 1 चमचा घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मसाले आहेत हे जळू नये म्हणून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे. पाणी घातल्यानंतरसुद्धा आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे जी भाजी आहे हे बनवायला खूप वेळ लागत नाही, अगदी झटपट अशी ही भाजी होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी ही भाजी आहे. जर तुम्हाला रसाभाजी बनवायची असेल तर यामध्ये थोडंसं पाणी जास्त घालू शकता किंवा मग घट्टसर बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी कमी घालू शकता. आता इथं मी थोडंसं पाणी जास्तच घातलेलं आहे, कारण आणखीन आपली भाजी शिजायची आहे. आता वरती झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले जे आहेत हे सुद्धा व्यवस्थित शिजले जातात. आता झाकण काढल्यानंतर अगदी व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला इतर साहित्य घालायचं आहे. तर इथून वरतून मी आणखीन थोडेसे काजूचे असे काप केलेले आहेत आणि ते काप घातलेले आहेत. यानंतर आता यामध्ये मीठ घालायचं, तर चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आणि त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवून थोडीशी वाफ आपल्याला काढून घ्यायची. आपण पनीरची भाजी बनवतो अगदी त्याच पद्धतीनं सुद्धा आपण हे काजूची भाजी बनवू शकतो. अगदी टेस्ट पनीरच्या भाजीसारखीच याचीसुद्धा लागते आणि खायला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता थोडंसं आपल्याला गार्निशिंग करायचं आहे, तर वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि काजूसुद्धा आपल्याला घालायचे आहेत. आता इथं आपली काजूची भाजी तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला बनवायची आहे कैरीची अगदी चटपटीत अशी चटणी. तर ही चटणी जी आहे हे खायला अतिशय चटकदार अशी ही चटणी आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण ही चटणी आवडीने खातात. तर ही चटणीलासुद्धा खूप वेळ लागत नाही, अगदी झटपट अशी ही चटणी होते. तुम्ही प्रवासाला जाताना किंवा मग गावाला शेताला जातानासुद्धा ही जी चटणी आहे हे ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरसुद्धा तुम्ही सोबत नेऊ शकता, कारण 2 ते 3 दिवस सरळ ही चटणी टिकते. तर जे कैरी आहे याची थोडीशी साल काढून मी घेतलेली आहे आणि आता याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. चटणीचे सुद्धा मी भरपूर असे व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेले आहे, जर तुम्ही पाहिले नसतील तर पाहू शकता. चटण्या ही प्रत्येकाच्या घरामध्ये बनवतो आपण, पण आता प्रत्येकाची बनवायची थोडीशी वेगळी पद्धत आहे आणि मी ज्या पद्धतीने बनवते त्याच पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवणार आहे.
इथं भरपूर अशा मी मिरच्यासुद्धा भाजायला घेतलेल्या आहेत. यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि छान खरपूस अशा ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. थोड्याशा मिरच्या भाजल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा थोडेसे यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. कच्चे शेंगदाणेसुद्धा तुम्ही टाकलेत तरीही चांगली लागते ही चटणी, पण थोडंसं मी इथं शेंगदाणे भाजून घेतलेली आहेत आणि यामध्येच आता मी लसूणसुद्धा घातलेला आहे. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्यासुद्धा यामध्येच आपल्याला घालायच्या आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कैरी घ्यायची आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे हेही घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर असेल तुमच्याकडे तर कोथिंबीर घालू शकता आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे जे चटणी आहे हे छान आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायची. तर इथं आपली चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला याला तडका द्यायचा असेल तर देऊ शकता आणि नाही जर दिला तरीही ही चटणी खायला अतिशय टेस्टी अशी लागते. तर आता ही मी चटणी काढून घेतलेली आहे आणि आता आपली चटणीही तयार झालेली आहे आणि भाजीही तयार झालेली आहे. तर आता आपल्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथं मी काजूची भाजी घेतलेली आहे. तर ग्रेव्हीसुद्धा अतिशय दाटसर अशी झालेली आहे आणि अगदी चमचमीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे. त्याचबरोबर हिरवी मिरचीची कैरी घालून केलेली चटणी, त्याचबरोबर तुम्ही सोबत खाण्यासाठी सलाडसुद्धा घेऊ शकता किंवा मग लोणचंसुद्धा घेऊ शकता. चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी किंवा चटणी खाऊ शकता. अतिशय टेस्टी असा हा स्वयंपाक झालेला आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.